आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
मंचर येथील शिवगिरी मंगल कार्यालयात व्यवसायाच्या क्षेत्रातील अग्रगण्य कडधेकर कुटुंबातील हबप शशिकांत शेठ कडधेकर यांची नात व श्री व सौ आरती राजेश कडधेकर यांची सुकन्या पायल व वडगाव पाटोळे येथील श्री व सौ लक्ष्मी योगेश पाटोळे यांचे चिरंजीव कार्तिक यांचा शुभविवाह सोहळा अनेक मान्यवर, पै पाहुणे, मंचरचे व्यापारी, शिक्षक बंधू भगिनींच्या उपस्थितीमध्ये व आशीर्वादाने मोठ्या थाटात पार पडलाय. या विवाह सोहळ्यातील आज आपण पाहणार आहोत कडधेकर पाटोळे परिवाराच्या शुभविवाहात अप्रतिम मंगलाष्टके रूपी दत्तात्रय मोरडे यांचे शुभ आशीर्वाद, तसेच स्वाभिमानी मराठा महासंघाच्या पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख प्राध्यापक सुरेखाताई अनिल निघोट यांच्या शब्दरूपी शुभेच्छा. ब्युरो रिपोर्ट, तेज तुफान न्यूज, आंबेगाव, पुणे.
आता सावध सावधान घटिका संपूर्ण आली भावे त्या गुरुते बजा गलबला कोणी नका हो करो चिंता. कुलदैव त्यासी आपुल्या एकाग्रची असा वेदीच्या कळसासी सावध असा. टाळे तुम्ही वाजवा मंगल शुभ मंगल सावधान माला परस्परे करगळा घालून गो पांगणा गातीना सती पाती अवघिया एका जग जीवना सोन्याचे मणिले भुजगुणी गोऱ्या कानना पाचूचे पदकस्थळी स्मरमणा श्रीदेवकी नंदना मंगल शुभमंगल सावधान.
या शिवगिरी मंगल कार्यालयाच्या मंगलमय अशा वातावरणात कडदेकर आणि पाटोळे कुटुंबियांच्या विनंतीस मान देऊन सर्व उपस्थित मान्यवर, आप्तेष्ट, पैपाहुणे, मित्रमंडळी सर्वांचे मी प्रथमतः कडदेकर परिवाराच्या वतीनं सर्वांचं अभिनंदन करते. कडदेकर परिवारांचं सांगायचं तर राजू शेठ कडदेकर हे आमच्या मित्र परिवारातीलच आणि आरतीताईंचा आमचा पहिल्यापासून कुटुंब कौटुंबिक स्नेहाचा संबंध, त्याचप्रमाणे मुलंही एकामेकाबरोबर शाळेत असल्या कारणानं अतिजवळचे हे स्नेहाचे संबंध जोडले गेले. या मंचरमधील आपल्या आंबेगाव तालुक्यातील मंचरची सुकन्या आता खेड तालुक्यातील पाटोळे कुटुंबियात जात असताना आपल्या कुटुंबातील संस्कार ही घेऊन, संस्काराची सुदृशी घेऊन या पाटोळे कुटुंबियात लक्ष्मीच्या पावलाने पदार्पण करत आहे. तरी या दोन्ही वधूवरांस भावी आयुष्य सुखाचं, समाधानाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो. त्याचप्रमाणे यांच्या हातून देव, देश, धर्म, त्याचबरोबर आपले माता पिता, आणि सासू सासरे यांची सेवा घडो अशीच त्यांना शुभेच्छा देते. आणि मी माझ्या मराठा महासंघाच्या पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख या नात्याने सकल मराठा समाजाच्या वतीने, त्याचप्रमाणे आपल्या सर्व जनसामान्यांच्या वतीने या दोन्ही वधूवरांना शुभेच्छा देते आणि थांबते. जय हिंद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.